अमृत पॅटर्न. हा पट्टा सातचा, हा पाच फुटाचा, परत सात फुटाचा, परत पाच फुटाचा. मित्रांनो, दोन डोस झाले आहे खताचे. दीड महिन्याचा हा प्लॉट आहे. आता एक दोन दिवसानं तिसरा डोस टाकणार आहे खताचा. तीन फवारणी झाली, बघू शकता. पाच सहा दिवस झाले कंटिन्यू पाणी चालू आहे मित्रांनो, सतत पाणी चालू आहे. जळगाव जिल्हा, मुक्ताईनगर तालुका, राहणार हलखेडा, दुर्योधन भोसले. शेजारी जे दुसऱ्याचे वावर आहे मित्रांनो, त्यांना आज मावा, तुरतुडा, थ्रिप्स सर्व बिमारी आली आहे. पण आपली कपाशी पाहू शकता, पानं एकदम कवळेलूस आहे. बिमारी कुठंच दिशा पाहायला भेटत नाही. दिनेश दादाच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट डेव्हलप केला आहे. बघू शकता, कुडी कुडी आता फड्डा मिळणार आहे. याला लवकरच तिसरा डोस दिल्यानंतर चौथ्या डोसा डोस देऊ, त्या पहिले दाबणी करून घेऊ याले. पाच फुटाच्या फड्ड्यामधून सात फुटाच्या फड्ड्यात दाबणी करून घेऊ थोडी थोडी. बघू शकता तुम्ही, दोन डोसमध्ये फक्त फक्त दोन डोस टाकले आहे. जवळपास फड्डा आता दहा पंधरा दिवसात मिळून जाणार. बघू शकता तुम्ही, जवळजवळ याले पन्नास साठ फुलपाथ्या, साठ सत्तर अशाच लागलेल्या आहे.
संपूर्ण असे झाडं लाल पिवळे असे झाडं उपटून फेकून दिले मित्रांनो. ते ड्रीपच्या गरम पाण्याद्वारे तसे झाडं झालते, सर्व उपटून फेकून दिले आपण. अजून याच्यातले नर वांज झाड काढायचे बाकी आहे. ते ज्यावेळी दाबणी करू आपण त्यावेळी ते पण झाड काढून टाकणार आपण वावराच्या बाहेर. हे बघा, हे असे उभाट झाड, हे असे उभाट झाड कधी ठेवायचे नाही मित्रांनो, दाटी जास्त होते. हे बघा, हे असे उभाट झाड, हे काही कामाचे नाही, याला उपटून फेकून द्यायचे. बघा, या जागेवरून ते झाड उपटलं गेलं. हे झाड हे झाड जुळलेलं आहे. तसे बऱ्याचपैकी उभाट झाड आहे. सध्या तर वान झाड तर नाही आहे मित्रांनो. हे कपाशी मॅक्रो कंपनीचे बाउन्सर, याच्यात वान झाडाचे लई कमी प्रमाण आहे. याच्यात वान झाड मला आजपर्यंत दिसले नाही अजून, पण ते आता समोर चालून दिसेल त्यावेळी ते पण काढून टाकू. पण अजून काही वान झाडाची काही समस्या दिसल्या गेली नाही. हे मागचे बादघर लावेल होते मित्रांनो, ते पण उपटून काढायचे आहे आता.